नमस्कार, मी प्रमिला, PHD कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याकडे उपवासाला shabudana khichadi खाण्याची प्रथा आहे, ती आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीनं करणार आहोत. तर चला सुरुवात करू आजच्या रेसिपीला. सुरुवातीला मी 1 वाटी shabudana घेतलाय, तो 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यातील सर्व पाणी काढून टाकायचं. आता त्यामध्ये अर्धा वाटी ताक मिसळा. shabudana ताकामध्ये व्यवस्थित हलवून घ्या आणि हे 3 ते 4 तासासाठी झाकून ठेवा. shabudana भिजेपर्यंत त्याचं बाकीचं साहित्य आपण करून घेऊया. 1 वाटी शेंगदाणे कमी गॅसवर खमंग भाजून घ्या आणि त्याचं जरासं जाडसर कूट करा. जाडसर कूट खिचडीमध्ये छान लागतं. तुमच्या आवडीप्रमाणे 3-4 मिरच्या बारीक करा किंवा जास्त तिखट हवं असेल तर मिक्सरमध्ये पण ते तुम्ही बारीक करून घेऊ शकता. एका उकडलेल्या बटाट्याचे काप करून घ्या. आता 4 तासाने मी shabudana बघते, चांगला भिजलेला आहे. तो चमच्याने हलवून आधी मोकळा करा आणि त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि शेंगदाण्याचं कूट घालून ते पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता ह्याला आपण फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी कढई घेऊन त्यामध्ये 2 चमचे तूप टाका किंवा तेलही टाकू शकता. तूप गरम झाल्यावर त्यामध्ये मिरचीचे तुकडे आणि बटाट्याचे काप टाकून घ्या. ते थोडे परतल्यावर त्यामध्ये shabudana टाकून कमी गॅसवर परता. 1-2 वेळा अर्धा एक मिनिटासाठी झाकून वाफ येऊ द्या. 10 मिनिटापर्यंत khichadi तयार होते. त्यावर लिंबाचा रस पिळून घ्या. खिचडीतून भरपूर कॅलरीज मिळतात, म्हणून कॅलरीज नियंत्रण करणाऱ्यांना आणि मधुमेही व्यक्तींना ही योग्य नाही, पण सर्वसाधारण व्यक्ती अधूनमधून खाऊ शकतात. तर बनवून पहा. आपण पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्यायाम करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.